बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अज्ञात कारणावरून वृद्ध महिलेचा खून, आवे येथील घटना, पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत पुरले उसात. करकंब आवे तालुका पंढरपूर येथील राजश्री शिवदास बिडवे वय पासष्ट या वृद्ध महिलेचा खून करून प्रेत उसात पुरून नष्ट पुरावा करण्याचा प्रयत्न केला असून याबाबत अज्ञात व्यक्ती विरुद्ध करकंब पोलिसात फिर्यादी दाखल झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बावीस मे रात्री सव्वा दहा ते सत्तावीस मे साडेबारा वाजण्याच्या दरम्यान राजश्री शिवदास बिडवे या महिलेला कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून जीव ठार मारले असून पुरावा नष्ट करण्यासाठी महिलेच्या वापरातील गादी व ब्लँकेट विहिरीत टाकलेले आढळून आले आहेत. महिलेचा मृतदेह हा येथील गट नंबर एकशे चौसष्ट मधील ऊसाच्या पिकाच्या सरीत पुरून नष्ट करण्यात आला असल्याबाबत मुलगी कोमल कांबळे यांनी करकंब पोलिसात फिर्यादी दिली असून अज्ञात इसमा विरोधात करकंब पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.